आज दत्त मंदिरासमोर दत्ताला साक्षी मानून दत्तासमोर शपथ घेतो की मनोज जरांगे पाटील साहेब ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपल्या मराठा समाजाला आदेश देतील त्या पद्धतीने इथून पुढची वाटचाल काळचौंडी ग्रामस्थांकडून होईल. इथून पुढे काळचौंडी गावामध्ये कोणत्याही पुढाऱ्याला, कोणत्याही नेत्याला गावामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाला सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत गावामध्ये कुठलीही राजकीय मीटिंग होणार नाही, कुठलाही राजकीय उद्घाटनाचा कार्यक्रम होणार नाही. जय हिंद. धन्यवाद सर्वांचे, खूप खूप आभार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.